आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
मी श्रीराम आणि लक्ष्मण यांना नागपाशातून मुक्त करण्यासाठी लंकेत गेलो तेव्हा तिथे मी त्यांना अतिशय दिनवाण्या अवस्थेत पाहिलं. नागपाशात बद्ध मरणासन्न होते. जेव्हा मी त्यांना बंधमुक्त केलं तेव्हा कुठे त्यांना थोडी शुद्ध आली. हे सर्व पाहून माझ्या मनात प्रश्न उभा राहिला की ज्यांचं नाव घेतल्याने प्राणी सांसारिक बंधनातून मुक्त होतात तेच प्रभू एका तुच्छ राक्षसामुळे नागपाशात बद्ध झाले आहेत. ज्यांची मुक्ती माझ्यामुळे झाली आहे ते कसले भगवान? त्राही माम, त्राही माम.
याव गरुडजी. काय झालंय पक्षीराज? जरा शंकाग्रस्त वाटत आहात.
प्रभू, तुम्ही तर चराचरात वास करता, तुमच्यापासून काही लपलेलं नाहीये. खरं सांगायचं तर एक शंका मनाला ग्रासून राहिली आहे.
शंका? कुणाच्या बाबतीत?
श्रीरामांच्या बाबतीत.
तुमच्या प्रभूंच्या बाबतीत शंका घेत आहात खगराज? हा विचार तुमच्या मनात आला तरी कसा?
भगवान, जेव्हा महर्षी नारदांच्या सांगण्यावरून मी श्रीराम आणि लक्ष्मण यांना नागपाशातून मुक्त करण्यासाठी लंकेत गेलो तेव्हा तिथे मी त्यांना अतिशय दिनवाण्या अवस्थेत पाहिलं. नागपाशात बद्ध मरणासन्न होते. जेव्हा मी त्यांना बंधमुक्त केलं तेव्हा कुठे त्यांना थोडी शुद्ध आली. हे सर्व पाहून माझ्या मनात प्रश्न उभा राहिला की ज्यांचं नाव घेतल्याने प्राणी सांसारिक बंधनातून मुक्त होतात तेच प्रभू एका तुच्छ राक्षसामुळे नागपाशात बद्ध झाले आहेत. ज्यांची मुक्ती माझ्यामुळे झाली आहे ते कसले भगवान? बस प्रभू, तेव्हापासून माझ्या मनाची शांतता भंग पावली आहे. म्हणूनच तुमच्या श्रीचरणी आलो आहे. मला मार्गदर्शन करा, ज्यायोगे माझ्या मनातील भ्रम दूर होईल.
हा भ्रमच आहे तुमच्या मनाचा पक्षीराज. प्रभूंची माया अतिशय प्रबळ आहे. ती भल्या भल्यांना नाचवते. त्याच मायेने तुम्हाला तिच्या जाळ्यात अडकवून तुमच्या विश्वासाला भ्रमित केलं आहे. याचा उपचार तत्परतेने करून घ्या, अन्यथा अनेक योनींमधून भटकत बसाल.
म्हणूनच नारदजींनी मला तुमच्याकडे पाठवलं आहे, जेणेकरून तुम्हीच मला या मायाजालातून मुक्त कराल.